नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी जर बघितलं आपण तर कर्मचारी मोठ्या प्रमाणात जवळजवळ दोनशेच्या आसपास कर्मचारी या ठिकाणी आले. खरं तर कारण हे तसं खूप स्ट्रॉंग असं कारण या ठिकाणी की महा महावाचन अभियान दोन हजार पंचवीस या ठिकाणी पंचायत समितीने राबवलेलं आहे. आणि खरं तर मावळ तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील हे आगळं वेगळं असं अभि हे जे अभियान आहे, आगळं वेगळं असं अभियान या ठिकाणी पंचायत समिती मावळने राबवलेलं आहे. नक्की ते अभियान काय हेच आपण जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या शंभर दिवसांच्या कृती कार्यक्रमामध्ये एक नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून आपण हा कार्यक्रम महावाचनाचा घेत आहोत. याच्यामध्ये शासकीय कार्यालयामार्फत शासकीय कर्मचाऱ्यांसाठी बारा तास वाचनांचा सलग वाचनाचा प्रोग्राम जो आहे हा अभिनव उपक्रम आपण इथे राबवत आहोत. या अभिनव उपक्रमाच्या माध्यमातून आपण थोर समाज सुधारक किंवा समाज पुरुष जे आहेत त्यांना आपण एक अभिनव अशी श्रद्धांजली वाहणार आहोत. कार्यक्रम आपण दोन टप्प्यात केलेला आहे. काल बारा एप्रिल रोजी मावळ तालुक्यातील सर्व जिल्हा परिषदेच्या शाळे शाळांमध्ये महावाचन घेण्यात आलं. यामध्ये सर्व विद्यार्थी आणि सर्व शिक्षक आणि त्यांचे पालक सहभागी झाले होते. त्याचबरोबर आज तेरा एप्रिल रोजी सर्व शासकीय कर्मचारी दोनशे प्लस शासकीय कर्मचारी पंचायत समिती मावळ येथे पहाटे पाच पंचावन्न पासून दहा मिनिटांची धार ध्यानधारणा करून दिवसभर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत महावाचन करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, सावित्रीमाई फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्त आपण हा महावाचनाचा प्रोग्राम अभियान राबवत आहोत. थोर महापुरुषांची पुस्तके आहेत, त्याचबरोबर जनरल पुस्तके आहेत की म्हणजे ज्या वाचकाला जे कन्व्हिनियंट आहे त्या पद्धतीनं ते वाचन करत आहेत. त्याच पद्धतीनं जे सरकारी कर्मचारी आहेत, एखाद्याला गव्हर्नमेंट रेझोल्युशन जी आरचं जे आहे पुस्तक किंवा कुठले लॉज असतील, बायलॉज असतील, सर्क्युलर्स असतील, मासिकं असतील, न्यूजपेपर्स असतील, कुठल्याही पद्धतीचा आपल्याला वाचन संस्कृती याच्यामधून जोपासायची आहे. समिती मावळ अंतर्गत आपण वैशिष्ट्यपूर्ण उपक्रमामध्ये जसं की आपण पूर्ण कार्यालय जे आहे ते ग्रीन ऑफिस केलेलं आहे, हरित कार्यालय केलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपण नर्सरीमधून पंच्याहत्तर वेगवेगळ्या पद्धतीची प्रकारची झाडे विकत घेतलेली आहेत. आपण इथे पाहू शकत असाल की प्रत्येक झाडाला आपण त्याचं नेमप्लेट पण दिलेलं आहे. त्यानंतर तेच झाड आपण एक अजून एक त्याच्यात एक संकल्पना राबवलेली आहे की कर्मचारी पालक दत्तक रोपटे योजना, त्याच्यामध्ये प्रत्येक कर्मचाऱ्याला एक झाड किंवा एक रोपटं आपण दत्तक दिलेली आहे. तर त्या पद्धतीची ऑफिस ऑर्डर्स मी काढलेली आहे आणि त्या कर्मचाऱ्याने त्याचं संगोपन करायचं आहे. तर एक हरित ग्रीन ऑफिसची कन्सेप्ट आपण हे केलेली आहे. सेकंड, आपण मावळ तालुक्यामध्ये कातकरी समाजाची किंवा आदिवासी समाजाची बांधवांची संख्या जास्त आहे. त्या ती मुले जी आहेत ती बहुतांश मुले जी आहेत ती अनअटेंडेड आहेत. तर त्यांच्यासाठी शालेच्या शाळा उपयोगी साहित्य जे आहे ते जमा करण्यासाठी आपण ज्ञानदान ज्ञानदान पेटी नावाची कन्सेप्ट आपण इथे अभिनव उपक्रमात घेतलेली आहे. यामध्ये पंचायत समिती इथे ज्ञानदान पेटी ज्याचं उद्घाटन थोड्याच वेळात माननीय आमदार साहेबांच्या हस्ते होणार आहे. त्या ज्ञानदान पेटीमध्ये शालेच्या शाळा उपयोगी साहित्य आपण इथे जमा करणार आहोत त्या पेटीमध्ये, आणि दर पंधरा दिवसांनी ते साहित्य आपण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोच करणार आहोत. त्याच्या त्याचबरोबर पंचायत समिती मावळ जिल्ह्यातील ही एकमेव पंचायत समिती आहे जिथे स्वतःची वेबसाईट आपण तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे सगळ्या लिंक्स दिलेले आहेत ज्याचं नागरिकांना सुलभतेनं आपलं म्हणणं मांडता येईल किंवा कुठली माहिती त्यांना सुलभतेनं कोणाच्याही म्हणजे मध्यस्थ न घालता ती माहिती त्यांना प्राप्त करून घेता येईल. आता आपण पाहतो की शाळा, महाविद्यालये किंवा बहुतांशी स्पर्धा परीक्षा केंद्र येथे हा उपक्रम निश्चितच राबवला जात असतो. परंतु शासकीय कर्मचारी सलग तीन दिवस सुट्ट्या असताना देखील म्हणजे शासकीय ऑफिस मार्फत शासकीय कर्मचारी सलग बारा तास या उप वाचन करत आहेत. म्हणजे हा महाराष्ट्रातला किंबहुना देशातला हा पहिलाच उपक्रम आहे. जवळपास दोनशेच्या पुढे वाचक इथे वाचन करत आहेत आणि हे सर्व वाचक जे आहेत ते स्वयंप्रेरणेने आणि स्वेच्छेने इथे वाचन करत आहेत.
खरं तर हे खूप अ, नाविन्यपूर्ण उपक्रम आहे.
हो, याच्यामध्ये आपण एक कन्सेप्ट अशी आहे की स्पीकिंग ऑफिस, जे कार्यालय आपल्याला आपल्याशी संवाद साधणार आहे. तर अशा पद्धतीनं पंचायत विभागाकडे जर आपण गेलात तर आपल्याला इथे दिसत असेल की आपण इथे त्या विभागाच्या स्लोगन्स इथे लावलेले आहेत. जसं पंचायत हे केवळ प्रशासनाचे केंद्र नसून विकासाचे मूळ आहे. पंचायत म्हणजे लोकांसाठी लोकांद्वारे चालवलेले प्रशासन. तर अशा पद्धतीनं तसेच आपण वर ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस आपल्याला दिसेल की मावळ तालुक्यातील गड किल्ले असतील, पवना डॅम असेल, म्हणजे मावळ तालुका थोडक्यात आपल्याशी बोलत आहे. तर अशा पद्धतीने स्पीकिंग ऑफिसची कन्सेप्ट आपण इथे राबवत आहोत.
आजच्या मुख्यमंत्री शंभर दिवस कृती कार्यक्रमाअंतर्गत पंचायत समिती मावळ शिक्षण विभाग आणि पंचायत समितीचे सर्व कर्मचारी वृंद यांच्या वतीने नाविन्यपूर्ण उपक्रम अंतर्गत महावाचन अभियान या पंचायत समितीमध्ये अतिशय आगळ्या आणि वेगळ्या रूपामध्ये आज संपन्न होत आहे. यामध्ये तीन चार दिवस तयारी करून अतिशय उत्साहामध्ये वाचनासाठीची पूर्वतयारी केलेली आहे. आज सकाळी पाच पंचावन्न पासून म्हणजे शार्प सहा पासून संध्याकाळी सहा पर्यंत हे वाचन अभियान राबवत आहोत. त्यामध्ये आम्हाला अपेक्षा होती की शंभर जणांची उपस्थिती जा असेल, परंतु जवळजवळ दोनशे वाचनार्थींनी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे. अतिशय वैशिष्ट्यपूर्ण पुस्तकांची स्वतः काही वाचनार्थींनी आणलेली आहे. त्याचबरोबर पंचायत समितीने पावणे तीनशे ते तीनशे पुस्तकांची या ठिकाणी उपलब्ध करू उपलब्धता करून दिलेली आहे. आणि या वाचन अभियानामध्ये आमच्या खास करून पंचायत समितीतील अधिकारी वर्ग, त्याचबरोबर तालुक्यातील ग्रामसेवक असतील, शिक्षक वृंदांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलेला आहे. आणि प्रत्यक्ष वाचन मोबाईलशिवाय बारा तास आपण वाचू शकतो हेही पंचायत समितीच्या अंतर्गत ह्या सर्व कर्मचाऱ्यांनी दाखवून दिलेलं आहे. कारण आज जगामध्ये हे चाललेलं आहे की मोबाईलशिवाय दहा वीस मिनिटसुद्धा माणूस राहू शकत नाही, परंतु बारा तास हे वाचन आणि पूर्ण मोबाईल फोल्डरमध्ये बाजूला ठेवलेले आहेत. आणि त्यामुळे आपण हे खऱ्या अर्थाने वाचन चळवळ सुरू करू इच्छितो. आणि त्याचबरोबर वाचनाचं महत्त्व आणि वाचनामुळे आपल्या विचारामध्ये जे आचार विचारामध्ये बदल होतात ते आम्ही पंचायत समितीतील या सर्व कर्मचाऱ्यांनी दाखवून दिलं. त्यामुळे आजचा हा उपक्रम आहे, आजचं हे अभियान आहे, खऱ्या अर्थाने अतिशय म्हणजे दुपटीने दोनशे टक्के साध्य झालं, यशस्वी झालं असं मला तरी वाटतं. आमचा हा स्वानुभव आहे.
महावाचन अभियान दोन हजार पंचवीस, त्यामध्ये आम्ही सकाळी सहापासून या ठिकाणी आहोत आणि संध्याकाळी सहापासून सलग बारा तास विविध पुस्तकांचं वाचन आम्ही या ठिकाणी करतोय. आणि या अभियानाचं आयोजन छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त या ठिकाणी पंचायत समितीने आयोजित केलेले. खरं तर या मोबाईलच्या युगामध्ये पुस्तक वाचन ही तशी दुर्मिळ होत चाललेली संकल्पना आहे आणि या वाचन संस्कृतीला कुठंतरी वाढवलं पाहिजे हा उदात्त हेतू डोळ्यांसमोर ठेवून आम्ही सर्व मावळ क्षेत्रातील कार्यरत सर्व शिक्षकांनी या ठिकाणी हा अनोखा उपक्रम आयोजित केलेला आहे. आणि सकाळपासून भरपूर प्रतिसाद यायला मिळतोय. जवळजवळ एकशे तीस लोकांनी याच्यामध्ये आतापर्यंत नाव नोंदणी केलेली आहे.
पंचायत समिती मावळ या ठिकाणी बारा तास वाचनाचा असं महावाचन अभियान या ठिकाणी राबवण्यात आलेले. खरं तर महाराष्ट्रातले हे आगळं वेगळं असं उपक्रम पंचायत समिती मावळने राबवलेला आहे. त्याच्याच अनुषंगाने खरं तर या ठिकाणी अनेक चांगल्या चांगल्या गोष्टी या ठिकाणी घडल्या. जसं पाहिलं आपण की जे बोलक्या भिंती, शाळेमध्ये बोलक्या भिंती असतात त्याचप्रमाणे या ठिकाणी विभागावाईज त्या ठिकाणी त्यांनी भिंती ही रंगवलेल्या आहेत, व्यवस्थित तिथे त्यांनी तिथं स्लोगन्स लावलेले आहेत. त्याचप्रमाणे जे गरजू विद्यार्थी आहेत, आदिवासी समाजातील गरजू विद्यार्थी आहेत, त्याच्यासाठी सुद्धा या ठिकाणी एक दानपेटी ठेवलेली आहे की ज्या दानपेटीच्या मार्फत त्या लोकांपर्यंत ती मदत पोहोचेल, अशा प्रकारचे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी हे केलेला आहे. त्याच्यामुळे हा उपक्रम खरं तर स्तुत्य आहेच, पण त्याला महाराष्ट्रातून एक चांगल्या प्रकारचा प्रतिसादही मिळणार अशी या ठिकाणी चिन्ह आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, वडगाव मावळ.